सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा दाखला देत जामखेड नगर परिषद हद्दीतील मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा या मागणीचे निवेदन आम आदमी पक्षाच्या वतीने जामखेड नगर परिषदेला देण्यात आलेले आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. पहा काय म्हणाले ते नागरिक.
जामखेड यांचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ यांनी शहरातील भटक्या कुत्र्यांच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन नगर परिषदेच्या वतीने स्वीकारलेलं आहे. त्याचं अवलोकन करून पुढील कारवाई योग्य वेळी करण्यात येईल.
भटक्या कुत्र्यावर त्वरित कारवाई करावी असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाची अंमलबजावणी जामखेड नगर परिषदेने करावी यासाठी आम्ही सीओला भेटून त्याचं अर्ज दिलेला आहे. भटके कुत्रे शाळा परिसर, बस स्टँड आणि सार्वजनिक ठिकाणी कुत्रे त्यांनी धरून प्राणी नियंत्रण कायद्याच्या अनुसार त्यांची नसबंदी करून त्यांच्यावर कोंडवड्यामध्ये त्यांना कोंडून टाकावे ही अशी विनंती आम्ही त्यांना केली. हा प्रश्न सुटणार नाही किंवा अनाहूत कुत्र्यापासून कोणाला काही नुकसान झाली तर ह्याची पूर्ण जबाबदारी ही नगर परिषदेवर राहील असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे.
जो निर्णय दिला आहे तो निर्णय सुमोटो पिटिशन फाईल करून दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय केलं आहे, सुप्रीम कोर्टाने स्वतः दखल घेतलेली आहे की भटके कुत्रे यांचा त्रास खास करून कुणाला होतोय, लहान मुले, महिला आणि जे वृद्ध नागरिक आहेत त्यांना त्रास होतोय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सर्व राज्यांना, युनियन टेरिटरीज जे आहेत सगळ्यांना, केंद्रशासित प्रदेश आणि राज्यातील आणि प्रत्येकाला प्रत्येक जी ऑथॉरिटी आहे जशी म्युन्सिपल कॉर्पोरेशन वगैरे, नगर परिषद यांना डायरेक्शन दिले आहेत की तुम्ही काय करा, कुत्र्यांचे जे भटके कुत्रे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आत्ताच कारवाई करा. जसं प्राणी नियंत्रण कायद्यानुसार त्यांना अँटी रेबीजचे इंजेक्शन लावणे गरजेचे आहे. तसेच प्रत्येक जे सरकारी दवाखाने किंवा नगर परिषदेचे दवाखाने आहेत, त्यांना याची कारवाई त्वरित करायला लावली. जर याची कारवाई त्वरित नाही केली तर त्याची जबाबदारी ही नगर परिषदे यांच्या अधिकाऱ्यांची असेल असं सांगितलं आहे. आणि तीच आज आम्ही ते जजमेंट घेऊन आज यांच्याकडे आलो सीओ साहेबांकडे आणि त्यांना सांगितलं आहे की इथून पुढं जर कुठल्याही कुत्र्याने जर कुणाचा चावा घेतला तर सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शननुसार ती जबाबदारी जी असेल ती सीओ साहेबांची असेल, तरी त्यांनी भटक्या कुत्र्यांवर त्वरित कारवाई करावी.
इथून मागं भटके कुत्रे संदर्भात आम्ही व भटके जनावरं ह्या संदर्भात आम आदमी पार्टी व प्रहार जनशक्ती पक्ष याच्या वतीने वेळोवेळी आम्ही आंदोलन केलेले आहे. आज मुद्दामून जे सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याची अंमलबजावणी नगर परिषदेने केली पाहिजे, कारण की लहान मुलांना चावा आणि अनेक घटना झालेली असं असताना सुद्धा नगर परिषदनी दखल न घेता टाळाटाळीची भूमिका घेतलेली आहे. पण आता सुप्रीम कोर्टाचा आदेश हे पालन करणं हे त्यांना बंधनकारक आहे. न झाल्यास तर सुप्रीम कोर्टाचा अपमान म्हणून कायदेशीर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. आणि आता त्यांना सुद्धा बंधन आहे की भटक्या कुत्र्यावर नसबंदी करणे, त्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध करणे आणि हे कारवाई न झाल्यास आम्ही इथून पुढं सगळे पक्ष मिळून आमचे जे आघाडी झाली आहे, आम आदमी असो, वंचित असो, प्रहार असो आणि सगळे आमचे मिळून एकत्रित मिळून आम्ही आंदोलन करणार आहे. त्याची दखल नगर परिषदने घ्यावी ही विनंती.